करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
राज्याभिषेक हा शिवछत्रपतींच्या कर्तृत्वाचे सुवर्णपान. यवनी सत्तांच्या अत्याचारातून महाराष्ट्र भूमीला स्वातंत्र्याचा हुंकार देणारा क्षण. शिवरायांच्या प्रेरणेने मर्द मराठ्यांच्या तलवारी याच मातीत तळपल्या आणि स्वराज्याचे स्वप्न साकार झाले. हजारो मावळ्यांच्या, सर्वसामान्यांच्या बलिदानातून महाराष्ट्र भूमी पावन झाली. दुर्गराज रायगडावर शिवरायांचा 6 जून 1674ला राज्याभिषेक झाला. मोठ्या थाटामाटात राज्याभिषेकाचा सोहळा पार पडला आणि सार्वभौम राज्य स्थापन झाल्याची द्वाही दाही दिशा फिरली. या ऐतिहासिक क्षणाची स्मृती सदैव राहावी या हेतूने प्रतिवर्षी 6 जून रोजी दुर्गराज रायगडावर भव्य प्रमाणात राज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. यंदा या ऐतिहासिक घटनेस 300 वर्ष पूर्ण होत आहेत. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हा, असे आवाहन संभाजीराजे छत्रपती यांनी पत्रकार परिषदेत केले.
शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं 2007 पासून शिवराज्याभिषेक सोहळा सुरुवात झाला. मला आनंदाने सांगायचं आहे की 2007ला एक 2000 शिवभक्त आले होते शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी. मागच्या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्याला 6 जूनला 5 लाख लोकांनी उपस्थिती लावली. 2023ला 350वा शिवराज्याभिषेक दिनची सुरुवात झाली आणि ह्या वर्षी 350वा शिवराज्याभिषेक दिनची वर्षपूर्तता आहे आणि म्हणून 350वा शिवराज्याभिषेक सोहळा ह्या वर्षी जोमाने साजरा करण्यासाठी शिवराज्याभिषेक समितीने आणि सर्व सर्व शिवभक्तांनी ठरवलं. या प्रसंगी मला सर्व शिवभक्तांचा मनापासून आभार व्यक्त ह्याच्यासाठी करायचं आहे की खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती झाले. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा रायगडला झाला आणि तो लोकोत्सव व्हावा, तो राष्ट्रीय सण म्हणून साजरा व्हावा यासाठी सगळ्या शिवभक्तांनी प्रयत्न केला, राज्याभिषेक समितीने प्रयत्न केला आणि म्हणूनच आपल्याला या 18 वर्षात ज्या शिवराज्याभिषेक समितीने 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळा सुरू केला, आपल्याला 2000 शिवभक्तांच्या वरून आज 5-5.25 लाख लोक शिवभक्त तिथे येतात. फार मोठं आव्हानात्मक काम आहे. शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं असेल, प्रशासनाच्या वतीनं असेल आणि या संयुक्तपणाने एक चांगल्या पद्धतीने एक राज्याभिषेक सोहळा हा देखणा व्हावा. राज्याभिषेक सोहळा हा नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशात नाही तर जगभरात पोचावा या दृष्टिकोनातून आमचे प्रामाणिक प्रयत्न आहेत. आणि परत एकदा सगळ्या शिवभक्तांना मी आवाहन करू इच्छितो की आपण या 350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण मोठ्या संख्येने आनंदाने उत्साहाने शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आपण यावं. मला पूर्ण कल्पना आहे ज्या पद्धतीने लोकांची सोय होण्यासाठी एवढे प्रयत्न व्हावे लागतात, पण अनेक प्रतिकूल परिस्थिती तिथं रायगडवर असताना अनेक लोकांना हाल, अनेक शिवभक्तांना एकदा वेगळ्या हालाकीच्या परिस्थितीतून सुद्धा केव्हा ते जावं लागतं.